सो हे 550, यात कलर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला तुमच्या चॉईसचा कलरमध्ये सुद्धा प्रिंट्स डिझाईनमध्ये ते मिळतील. हा गोल्डन आहे, हे 1400-1500च्या रेंजमध्ये आहे. हा dupatta हा 1500चा आहे. त्यात अशी सुंदर, सो ही जी पट्टी आहे ना ती तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल तुमच्या रंगाप्रमाणे. सो गोल्डनवरती तुमचा जो साडीचा रंग आहे किंवा तुम्हाला जो हवा असलेला रंग आहे तो ह्याच्यात मिळून जाईल. ही 1400ची रेंज आहे. सो हा अगदी 950 पासून सुरू होतो, फार महाग नाही आहे आणि त्याची क्वालिटी सुद्धा छान आहे. त्याचं मटेरियल, त्याचं शिलाई वगैरे व्यवस्थित आहे. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. नवीन व्हिडिओमध्ये काय एक्सप्लोअर करणार आहे तर अनेकींनी मला मेसेज केला की त्यांचा स्पेशल डे किंवा डी डे किंवा लग्नाचा दिवस अगदी जवळ येतोय, सो त्यासाठी खास काय असू शकतं. सो बराच विचार केला, बऱ्याच गोष्टी आपण एक्सप्लोअर करणार आहोत. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ एक गोष्ट एक्सप्लोअर करायला, ते म्हणजे काय तर या दिवशी खास ठरतो तो तुझा लुक आणि त्यामध्ये उठून दिसतो तो ब्रायडल जो dupatta असतो किंवा शेला असतो तो. सो हेच ब्रायडल शेले किंवा ब्रायडल दुपट्टे काय ट्रेंडिंगमध्ये आहेत ते पाहणार आहोत, त्याची रेंज काय आहे ते सगळं पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. चल मग. तर मैत्रिणी, स्पेशल दिवस म्हणजे डी डे, wedding डे खूप महत्त्वाचा असतो. त्यातील प्रत्येक गोष्ट, छोट्यान छोटे जी गोष्ट असते आपल्या लुकमध्ये ती तितकीच महत्त्वाची असते. आणि आजकाल तर डिझायनर दुपट्टाचा भरताच ट्रेंड सुरू आहे, भलता जो ट्रेंड आहे तो पाहायला मिळतो. स्पेशली जे शेले असतात आपले, ते शेले आता जरा पारंपरिक मागे राहून ट्रेंडी डिझायनर काय काय आलेले आहेत. सो आज आपण तसंच काहीतरी एक्सप्लोअर करतोय. ट्रेंडी डिझायनर असे शेले किंवा bridal dupatta आपण बघणार आहोत. सो काय ऑप्शन्स आहेत, अगदी 500-550 पासून सुरू होतात ते 2,500-3 हजारापर्यंत ही रेंज या दुकानात पाहायला मिळते. सो आपण बघूया एक रेंज काय आहे, त्यात कलर ऑप्शन्स काय आहेत आणि व्हरायटी काय आहे. सो अगदी 550ची रेंज आहे ही, 550-600ची रेंज आहे. सो यात कलर्स मुळात खूप सुंदर सुंदर अवेलेबल आहेत. खास करून हे दुपट्टे अनेकदा डोक्यावरनं घेतले जातात, पण अनेकदा आपण जे हे बघा हे असे घेतले जातात, पण आपण शेला जर म्हटलं, वन साइड शेलाचा लुक जर तुम्ही म्हटलात, आजकाल डिझायनर नऊवारीमध्ये असे शेले घेतले जातात. सो हे 550, यात कलर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला तुमच्या चॉईसचा कलरमध्ये सुद्धा प्रिंट्स डिझाईनमध्ये ते मिळतील. त्यात हे बघा हा एक आहे रंग, वेगळा, त्याची डिझाईन परत बदलून जाते. आता जर आपण थोडं वरती जाऊया, कारण की आत्ता जो ट्रेंड आहे तो या दुपट्ट्यांचा आहे. सो सौभाग्यवती भव असं जे लिहिलेलं सध्या जर तुम्ही बघत असाल, सो तो ट्रेंड सध्या सुरू आहे. हा गोल्डन आहे, हे 1400-1500च्या रेंजमध्ये आहे. हा dupatta हा 1500चा आहे, हे बघा. सो हा सुद्धा सध्या सौभाग्यवती भव, सदा सुहागन रहो असे सध्या हे ट्रेंड्समध्ये आहेत. आणि हे सौभाग्यवती भवचा हा जो गोल्डन dupatta आहे सो 1500चा आहे. त्यात जर तुम्हाला हे नको हवं असेल, ही जी पट्टी आहे ही नको हवी असेल, त्यात अशी सुंदर सो ही जी पट्टी आहे ना ती तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल तुमच्या रंगाप्रमाणे. सो गोल्डनवरती तुमचा जो साडीचा रंग आहे किंवा तुम्हाला जो हवा असलेला रंग आहे तो ह्याच्यात मिळून जाईल. ही 1400ची रेंज आहे. हे बघा, पुन्हा ब्रायडल दुपट्ट्याचे आपण जे ऑप्शन्स बघतो आहे, bridal dupatta शेला गोल्डन सारखं जर तुम्हाला गोल्डन नको हवं असेल, सो हे बघा सेम ह्याच्यामध्ये लाल सुंदर असा रंग आहे, डिझाईन बदलली पण ती पट्टी आहे ती जी सध्या ब्रँड, ती जी सध्या ट्रेंड आहे. सो हे त्या ह्याच्यामध्ये ही रेंज पुन्हा मी म्हटले तसं की एक 1400-1500ची रेंज आहे. थोडंसं जर तुम्हाला हलका रेंज हवा आहे, 1400-1500 नाही, आपण 500ची बघितली, मधली जर रेंज हवी आहे तर ही 1000ची रेंज आहे. पुन्हा त्याच्यात हवे ते रंग मिळतात. असं तुम्हाला ह्यात पण कस्टमाइज केलं जाईल. जर तुम्हाला ती पट्टी बदलून हवी आहे, डिझाईन बदलून हवं आहे, रंग बदलून हवा आहे, सो हे ब्रायडल तसे बदलले जातात. अगदी डेंटी थोडासा अगदी तुम्हाला जरासा सोबर लुक हवा आहे, एकदम छान प्रिटी लुक हवा आहे, सो हा सुद्धा एक 1000च्या रेंजमध्ये येईल तुम्हाला dupatta. हे बघा त्याची जी बॉर्डर आहे ती किती छान आहे, त्याला छान असे लटकन आहेत छोटे छोटे. सो हे शिवाय काय आहे तर जसं मी तुम्हाला म्हणाले तसं सध्या वेल्वेट dupatta किंवा वेल्वेटचा शेला बराच गाजतोय, बराच ट्रेंड होतोय. सो हे बघा, जर तुम्ही डिझायनर नऊवारी वेअर करतायत किंवा काहीतरी वेगळं करतायत तर त्याला मिसमॅच असं हे असं छान वेल्वेटमधले शेले किंवा दुपट्टे किंवा bridal dupatta त्यांच्याकडे आहे. हे सिंगल शोल्डरवरती खूप छान वाटतात किंवा आपण जसं आपल्या मराठमोळ्या पद्धतीत सो ते तसे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यात खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत. सो हा अगदी 950 पासून सुरू होतो, फार महाग नाही आहे आणि त्याची क्वालिटी सुद्धा छान आहे. त्याचं मटेरियल, त्याचं शिलाई वगैरे व्यवस्थित आहे. जर तुम्ही बघितलं त्याला छोटे छोटे लटकन्स आहेत. यातही बरेच सुंदर सुंदर ऑप्शन आहेत. तुम्हाला पाहिजे तर त्याला कस्टमाइज सुद्धा करून मिळतो. त्यात हा सुंदर कलर आहे. अगेन 950 1000ची रेंज आहे. हा बघा, हा थोडासा अबोली ऑरेंजिश पिंकिश असा वेगळा कलर आहे. जर तुम्ही त्याच्यावरती लाईट पाडली तर तो रंग खूप सुंदर दिसतो, वेगळा दिसतो. सो ही रेंज सुद्धा आहे इकडे जी वेल्वेट शेल्याची आहे, जी तुम्हाला इथे बरीच मिळेल. बरेच ऑप्शन्स आहेत, बरेच रंग आहेत त्यांच्याकडे, तुम्हाला कस्टमाइज सुद्धा करून मिळतात ते. जर वेल्वेटमध्ये जरा महाग तुम्हाला हवं असेल, थोडा एक अजून रिच आणि हेवी लुक हवा असेल तर मग हा आहे. सो सुंदर असा हिरवा रंग, हा 2500ची रेंज आहे. आणि बघा त्याचा लुक खूप बदलून जातो. मगाशी आपण बघितलं तो 1000वाला होता, हा 2500 आहे. त्यामुळे त्याची बॉर्डर ब्रॉड झाली, त्याला साईडला अशी मण्यांची एक बॉर्डर आली. हेवी आहे तो फार. खाली असे गोल्डन टॅसल्स सुद्धा आलेत त्याला, लटकन्स वेगळे आहेत. सो ही रेंज सुद्धा आहे. ब्रायडल दुपट्टाची रेंज बघतोय आपण. bridal dupatta किंवा शेला आपण बघतोय, किंवा जर तुम्हाला हेवीमध्ये अगदी छान कुठल्याही लेहंगावरती dupatta हवा आहेत, वेल्वेटपासून ते अगदी नेटपासून इथे आपण बघितलेत. जसं म्हणाले तसं 500 पासून सुरू होते ती अगदी 2,500-3 हजारापर्यंत ही रेंज जाते. आता हे तर मला ह्याचे दुपट्टेच खूप आवडले, तुम्हाला ते आवडले का? आणि जर तुमच्या आसपास कोणी लग्न करते आणि ती नवरी जर शोधते असे दुपट्टे तर तुम्हाला माहिती आहे तिला कुठे घेऊन यायचं आहे. सो गाला टेक्स्टाईल्स आहे शांतीदूत म्हणजे हिंदमाताच्या जवळ dadar ईस्टला गाला टेक्स्टाईल्समध्ये आला तर आपण लास्ट टाइम त्यांचं बरंच मोठं कलेक्शन जे होतं दुपट्ट्याचं ते एक्सप्लोअर केलं होतं आणि ते प्रचंड गाजलं. तुम्ही त्याच्यावर बरेच चांगले चांगले कमेंट्स मला करून सांगितलं. त्यांच्याकडेच हे ब्रायडल दुपट्टाज आहेत, शेला आपण ज्याला म्हणतो किंवा जरा हेवी मध्ये जाणारे dupatta आहेत, नेट किंवा छान असं हे ते होते. ते अगदी 500 पासून ते 2500 3000च्या रेंजमध्ये आपण एक्सप्लोअर केलं. हो, आता वेळ आली आहे जाता जाता मला आवडलेल्या 5 गोष्टी, 5 दुपट्टे कोणते ते बघायचे. ब्रायडल दुपट्टाज किंवा ब्रायडल शेले आपण एक्सप्लोअर केले आणि त्यामध्ये मला कोणते आवडले गाला टेक्स्टाईल्समध्ये ते बघणार आहोत. 500-600च्या रेंजपासून सुरू होतात. सो ही अगदी स्टार्टिंग रेंज होती. अगदीच तुम्हाला ब्रायडल नाही पण कुठल्या हेवीमध्ये घ्यायचं असेल आणि नेटमध्ये हवं असेल तर ही रेंज आहे, ही 550 ते 600 आहे. सो एक नंबर. त्यात कलर्स आहेत सुंदर सुंदर. हा कलर मला विशेष आवडला. त्यानंतर जर आपण वरती गेलो आणि एक 950ची रेंज बघितली ती ही हा शेला होता, हा bridal dupatta होता. हा आहे वेल्वेटमध्ये सुंदर काम आहे त्याच्यावरती, त्यात कलर सुद्धा आहे. सो हा आहे वेल्वेटचा शेला किंवा bridal dupatta, 2 नंबर. त्यानंतर गोल्डनमध्ये आपण पाहिलं, गोल्डन सोबत ही अशी पट्टी होती सुंदर अशी मस्त कलर. हे तुम्हाला कस्टमाइज करून मिळतात, त्यामुळे ह्याचा लुक सुद्धा खूप सुंदर येतो. तुमचा जर अख्खा लुक एका कलरचा असेल तर तुम्ही त्याला कॉन्ट्रास्टमध्ये घेऊ शकता. सो हा जवळजवळ 1400-1500ची रेंज आहे. हा आहे 3 नंबर. त्याच रेंजमध्ये एक 1500च्या रेंजमध्ये आता सध्या जो ट्रेंड सुरू आहे सौभाग्यवती भवचा, ती जी सौभाग्यवती भवची जी डिझाईन आहे किंवा जी बॉर्डर आहे ती लावलेला हा सुद्धा एक bridal dupatta आहे. हा ॲक्च्युअल bridal dupatta आहे, कारण की सौभाग्यवती भव आहे. शेला म्हणून वापरू शकता आपण, वन शोल्डरवरती ती शॉल म्हणून आपण एंट्री जी लग्नात होते त्याच्यासाठी वापरू शकतात. सो हा सुद्धा 1500ची रेंज आहे, 4 नंबर. आणि 5 नंबर ऑब्व्हियसली हा हेवी सगळ्यात सुंदर जी त्याची डिझाईन होती, रंग तर ह्याच्यात खूप आहेत. 2500ची रेंज आहे. पुन्हा एकदा वेल्वेट आहे, शेला म्हणून वापरू शकता. खाली सुद्धा त्याची छान अशी मोत्याची बॉर्डर आहे. सो हा आहे नंबर 5. सो येस, जसं मी म्हणाले तसं गाला टेक्स्टाईलचे bridal dupatta किंवा शेले आपण पाहिलेत अगदी 550-600च्या रेंजपासून ते 2500-3000 पर्यंत. मला त्यात काय आवडलं ते मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला काय आवडलं ते मला कळवा. या व्यतिरिक्त मी अजून काय एक्सप्लोअर करायला पाहिजे, नवरी असशील आणि तुझ्यासोबत shopping ला मी जायला हवंय तरीसुद्धा मी येणार आहे. सो येस, तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटणारच आहोत. पुन्हा भेटूच.